नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर यंदा शनिवारी पितृपक्षाची सुरुवात होणार आहे. पितृपक्षातील पंधरा दिवस आपल्या वास्तूसाठी आणि आपल्या घरातील वातावरण शुद्ध होण्यासाठी खूप प्रभावी म्हटले जाते. या काळामध्ये आपले पूर्वज जे आहे हे पृथ्वीवर येत असतात आणि या काळात आपल्या पितरांकरिता पिंडदान, तर्पण हे मनोभावी केले जाते. तर धार्मिक विधीमध्ये हा भाद्रपद महिन्यातील शुद्ध पक्षातील पौर्णिमेपासून सुरू होत असतो हा कालावधी आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येला हा तिथी संपत असतो. तर पितरांचं श्राद्ध व पितृपक्ष यंदा एकवीस सप्टेंबरपर्यंत आहे. पितृपक्षामध्ये श्राद्ध, तर्पण, नदीमध्ये जाऊन स्नान व दानसुद्धा केले जाते. हे केल्याने आपल्याला पुण्य जे आहे ते शंभर टक्केने लाभत असते. आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती प्राप्त होते. असं केल्यामुळे आपले पितर जे आहे ते आपल्याला प्रसन्न होऊन आशीर्वाद आणि त्यांचे ऋण आपण फेडून ते आनंदी होत असतात व आपल्या कुटुंबातील सर्व सदस्य आहे, जसे की पती आहे, मुलगा असेल, त्यांना भरभरून यश मिळत असते व घरात धन, ऐश्वर, संपत्ती लाभत असते. तर यंदा हे पितृपक्ष सात सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर पर्यंत आहे. पितृपक्ष जे आहे तर सर्व पितृ अमावस्येपर्यंत संपणार आहे. तर पहा, जेव्हा आपण श्राद्ध विधी पाळत असतो तेव्हा पितृपक्षाच्या थाळीमध्ये कोणत्या वस्तू असायला हव्यात, भोजन कोणते असायला हवे, तर ज्या वस्तू आहेत त्या सोळा प्रकारच्या भाज्या आपण बनवत असतो. पण अशा काही भाज्या आहेत तर त्या या थाळीमध्ये नसायला हव्यात. व सेवा, मंत्र, त्याचबरोबर नियम काय आहेत याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम पितृदेवताय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पितृपक्षामध्ये देवाच्या आधी सेवा जी आहे ती आपल्या पितरांची केली जाते. तर एखाद्या स्त्रीला मासिक पाळी जी आहे ती चौथ्या दिवशी येत असते, तरीही तुम्ही या दिवशी पितरांची पूजा करू शकत नाही, कारण आपण देवाला पाचव्या दिवशी आंघोळ करून विधिवत डोक्यावरून पाणी घेऊन पूजा करत असतो. चौथा दिवस हा देवासाठीही मानला जात नाही किंवा पितरांची पूजा करण्यासाठीही मानला जात नाही. म्हणून पाचव्या दिवशी डोक्यावरून पाणी घेऊन पितरांची पूजा करावी. तर पितृपक्षामध्ये नामकरण, वास्तुशांती, गृहप्रवेश चुकूनही करू नये किंवा डोहाळे जेवण चुकूनही करायचे नाही, हे अशुभ म्हटले जाते. या पितृपक्षाच्या कालावधीमध्ये आपण पितरांना पंधरा दिवस आपापल्या परिवारानुसार व आपल्या प्रांतानुसार नैवेद्य हा बनवत असतो. त्यांचा आशीर्वाद आपल्या सर्व कुटुंबावर राहण्यासाठी ते पृथ्वी तलावर येत असतात. पितृपक्षामध्ये आपल्याला चुकूनही विवाहाची बोलणीसुद्धा करायची नाही. हे खूप चांगले दिवस आहेत, परंतु या दिवसामध्ये काही नियम जे आहेत ते पाळायला हवेत. या दिवसात दानधर्म करण्याला खूप महत्त्व दिले जाते, कारण हे श्रेष्ठ दान म्हटले गेलेले आहेत. म्हणून या पंधरा दिवस माझ्या पितरांना हा दिवस स्मरणार्थ मी सेवा करेन म्हणून मनोभावे पूजा करायची आहे. तर पहा, या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, या पितृपक्षामध्ये आपल्याला लवकर उठायचं आहे. सकाळी पंधरा दिवस हा नियम पाळायचा आहे. तर या पितृपक्षामध्ये एक दिवस आपल्याला आपल्या पितरांच्या व आपल्या संपूर्ण कुटुंबावर भरभरून यश मिळण्यासाठी व त्यांचे आशीर्वाद सर्व कुटुंबावर राहावे त्याकरिता काही सेवा आपल्याला करायच्या आहेत. तर तर या दिवसामध्ये आपल्याला स्वयंपाक जो आहे हा खूप बनवायचा असतो, भरपूर भाज्या बनवायच्या असतात. म्हणून सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, गंगाजल हळद टाकून गोमूत्र टाकायचं आहे आणि गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. आणि या पितृपक्षाच्या काळामध्ये चुकूनही काळ्या रंगाची साडी किंवा ड्रेस घालू नये. जसे की कुलदेवताची पूजा आपण करत असतो त्यावेळेमध्ये काळा रंग हा वर्ज्य म्हटला जातो, तसंच या पितृपक्षाच्या पूजेला काळा रंग वर्ज्य आहे. तर या दिवसामध्ये आपल्याला चुकूनही काळ्या रंगाची साडी किंवा कोणतीही ड्रेस परिधान करायचा नाही. पहिल्याच दिवशी आपल्याला एक पोळी बनवायची आहे आणि चार प्राण्यांना खायला द्यायची आहे. गाय असेल, कुत्रा असेल, कावळा असेल, चिमणी असेल यांना आपल्याला खायला द्यायचे आहे. पंधरा दिवस रोज हा नियम आपल्याला पाळायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या पितरांचा आशीर्वाद जो आहे हा आपल्याला भरभरून मिळत असतो. यामुळे घरातील वातावरण जे आहे ते शुद्ध होते आणि घरात सुखसमृद्धी लाभत असते. तर या पितृपक्षात जर तुम्ही नकळत कळत काही चुका झाल्या तर त्या आपल्या प्रत्येक कामामध्ये अडचणी आणत असतात व यशस्वीरित्या कोणत्याही कामामध्ये यश हे मिळत नाही. म्हणून या कालावधीमध्ये कोणाचा अपमान करू नये. आजी असेल, आजोबा असेल, आई असेल, वडील असेल तर आपल्याकडून काही चुकीचा शब्द जाणार नाही असं वागावं. घरामध्ये रागावर नियंत्रण ठेवायचं आहे. या पंधरा दिवसामध्ये नखं कापू नये, केस कापू नये. त्याचबरोबर या दिवसामध्ये मांसाहारी पदार्थ खाऊ नये. त्याचबरोबर पंधरा दिवस चार पोळी जे आहे त्याला तूप लावायचं आहे आणि पोळीमध्ये आपल्याला चिमूटभर गूळ टाकायचा आहे. गूळ घालून हा नैवेद्य आपल्याला पहिला गाईला बनवायचा आहे. हा जो नैवेद्य आहे, पहिली पोळी जी आहे ती गाईला खाऊ घालायची आहे, दुसरी पोळी जी आहे ती कुत्र्याला खाऊ घालायची आहे आणि तिसरी पोळी जी आहे ती आपल्याला कावळ्याला खाऊ घालायची आहे आणि चौथी पोळी जी आहे ती एखाद्या आपल्याला नदीमध्ये विसर्जित करायची आहे, एखाद्या माशांना, किंवा तुम्ही ही जी पोळी आहे एखाद्या गरीब व्यक्तींना खायला देऊ शकता किंवा ते एखाद्या झाडाखाली तुम्ही अर्पण करू शकता.
तर असं म्हटलं जाते की या पितृपक्षामध्ये पोळी अर्पण करताना हा मंत्र म्हणावा. तर पुढील पद्धतीने हा मंत्र आवर्जून म्हणायचा आहे. त्याचबरोबर असं म्हटलं जाते की आपण जेव्हा कावळ्याला ही पोळी खाऊ घालतो तर तेव्हा आपल्याला असं म्हणायचं आहे की पश्चिम वायव्य दिशेला राहणारे पुण्यकर्म करणारे कावळे आहे. या तिथीला, या विधीला काकबली असं सुद्धा म्हटलं जाते. म्हणून ही चपाती कावळ्याला खाऊ घातल्याने त्यांचा व आपल्या पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला लाभत असतो. तर चौथी चपाती ही आपल्या दारामध्ये किंवा एखादी गरीब व्यक्ती असं असेल तर त्यांना खायला द्यायची आहे. तर पहा, जेव्हा आपल्या घरामध्ये श्राद्धविधी असते, या चार प्राण्यांना खाऊ घातली जाते ही चपाती, तर या काळामध्ये आपले पितर आपल्या उंबरवट्यावर येत असतात. तर या पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे आणि रोज पंधरा दिवस एक तांब्यामध्ये आपल्याला गंगाजल, गोमूत्र, खडीमीठ, हळद, त्रुटी व थोडी कापूर जी आहे कापुराची वडी टाकून हे पाणी आपल्या मुख्य उंबरवट्यावर टाकायचं आहे, शिंपडायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, रांगोळी काढायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला हळदीचं लेपन रोज करायचं आहे. आपल्या घरात येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची नजर दृष्ट ही घराला लागत नाही. तर हे पाणी सर्व प्रकारचे दुःख, संकट, दोष दूर करत असते. हे पाणी सर्व घरामध्ये शिंपडायचे आहे. त्याचबरोबर आपण जो स्वयंपाक बनवणार आहोत तर एक गौरीचा तुकडा आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याला संपूर्ण जाळायचा आहे आणि त्यावर हा गुळपोळीचा जो नैवेद्य तुम्ही बनवलेला आहे तो टाकायचा आहे किंवा जो स्वयंपाक बनवलेला आहे त्याचा घास आपल्याला या गौरीवर ठेवायचा आहे. आता पाहूयात की जेवणाच्या थाळीमध्ये कोणत्या कोणत्या भाज्या आपल्याला ठेवायच्या आहेत. तर सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, आपल्या पूर्वजांसाठी जो पदार्थ आपण बनवत आहोत त्यांना आवडीचा जो पदार्थ आहे सर्वात प्रथम तोच बनवायचा आहे. त्यामध्ये कढी, उडदाचे वडे, त्याचबरोबर भजे, तांदळाची खीर व आळूवडी, त्याचबरोबर पुरणाचा स्वयंपाक आणि डांगराची भाजी करायला खूप महत्त्व दिले जाते. या डांगराच्या भाजीला काशीफळ असं सुद्धा म्हटलं जाते. या डांगराची भाजी जी आहे ती सुकी भाजी नक्की बनवली जाते व भोपळ्याची भाजीसुद्धा बनवावी. तर भरपूर पितरांना मांसाहारी पदार्थ आवडत असतात, तर काही ठिकाणी मांसाहार बनवला जातो पण ते पूर्णपणे निषिद्ध म्हटलं गेलेलं आहे. म्हणून हा सोळा प्रकारचा जो नैवेद्य आहे किंवा भाज्या आहे ह्या पूर्ण सात्विक आहाराचा स्वयंपाक हा बनवला जातो. पण मांसाहारी पदार्थ हा चुकूनही बनवू नका. ह्या भाज्या बनवत असताना डांगर, मुगाची भाजी, हुसळ, त्याचबरोबर भात असेल, पुरी असेल, भजे असेल, काकडी असेल किंवा कढी असेल किंवा कोशिंबीर असेल, उडदाचे वडे असेल हे आवर्जून असतात. त्याशिवाय हा स्वयंपाक अपूर्ण मानला जातो. तर ज्या दिवशी श्राद्धविधी आहे त्या दिवशी हा स्वयंपाक बनवायचा आहे. तसंच ह्या भाज्या बनवत असताना सात्विक बनवायचे आहे. जास्त मसाले न वापरता आपल्याला मिरची किंवा तिखट आहे किंवा भाजी जी आहे ती बनवायची आहे. हा स्वयंपाक श्राद्धविधीसाठी आहे, तर कांदा लसूण टाकू नये. तर या काळात जर मासिक पाळी असेल किंवा सुतक पडलेले असेल तर हा स्वयंपाक चुकूनही आपल्याला बनवायचा नाही. तर हा स्वयंपाक बनवत असताना काही जणांना भजे किंवा काही पदार्थ आपण बनवत असतो ती खाण्याची किंवा मीठ कमी जास्त झालेलं आहे ती पाहण्याची सवय असते, पण हे बनवताना चुकूनही आपल्याला हे अन्न उष्ट करायचं नाही, कारण हा नैवेद्य जो आहे हा आपण आपल्या पितरांसाठी बनवत असतो, म्हणून हा उष्टा करू नये. तर पितृपक्षाच्या थाळीमध्ये वाढताना उलट क्रमाने आपल्याला ताट जे आहे ते वाढायचं आहे. एक केळीचं मोठं पान घ्यायचं आहे, त्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे आणि शेवटी आपल्याला मीठ लिंबू सर्वात शेवटी वाढायचे आहे. सर्व भाज्या एका बाजूला व चटणी, पुदिना चटणी असेल, लसूण चटणी असेल ती एका बाजूला वाढावी. तर मधोमध वरण भात टाकायचे आहे आणि मध्यभागी आपल्याला कढी व खीर ठेवायची आहे. कोथिंबीर वाढताना व्यवस्थित वाढावी, इकडे तिकडे जाऊ देऊ नये. अशा पद्धतीने हे भोजन जे आहे ते पितरांसाठी वाढले जाते आणि नैवेद्य हा जो आहे हा गाईला खाऊ घातला जातो. त्याचबरोबर असं म्हटलं जाते की महाभारतामध्ये शास्त्रामध्ये तीन पिंडाचे विधान आहे. एक पिंड पाण्यात अर्पण करावे, दुसरी पिंड हे श्राद्ध करणाऱ्याच्या पत्नीला खायला द्यावे आणि तिसरी पिंड जे आहे अग्नीला अर्पण करावे, म्हणून गौरीवर अर्पण करावे. तर हा नियम ज्या घरात पाळला जातो तिथं सर्व सुखसोयी प्राप्त होते आणि त्या घरात कधीही पितृदोष नावालाही उरत नाही. जेव्हा आपण श्राद्धविधी करणार आहोत त्या वेळेमध्ये आपण हे नियम पाळायला हवेत, ज्यामुळे संपूर्ण नैवेद्य जो आपण केलेला आहे त्याचं संपूर्ण फळ आपल्याला लाभत असते, संपूर्ण फळ आपल्याला लाभत असते आणि घरात सुख समृद्धी प्राप्त होते आणि आपल्या घरावर कोणत्याही कामामध्ये किंवा मुलाच्या शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये भरभरून यश मिळत असते. या दिवशी पितरांची सेवा करावी आणि ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करावा आणि या दिवसामध्ये आपल्या कुलदेवतेची सेवा आवर्जून करावी. असं म्हटलं जाते की आपल्या कुलदेवतेची सेवा केल्याने आणि या दिवसामध्ये विधीने आपण श्रीहरी विष्णूची आणि माता लक्ष्मी आणि आपल्या कुलदेवतेची जर पूजा केली तर घरातील जे वातावरण आहे ते शुद्ध होते आणि आपल्याला पितरांचा आशीर्वाद जो आहे हा भरभरून मिळत असतो. म्हणून हा उपाय आणि सेवा करून पहा, घरात सुख समृद्धी लाभेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.